शिखरे आनंदाची सर तुम्ही करत राहावी, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. नाशिक मनपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय व खोलेमळा U P H C centre, Nashik road इथं वैद्यकीय विभागातील मनपा वाहन चालक श्री निलेश देवगिरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक रोहन दिवे, प्रमोद आव्हाळे, विजय कर्डिले, वतनदार भारत दोंदे, अविनाश चौधरी व नाशिक महानगरपालिका वाहन चालक संघटना, नाशिक. नाशिक ठक्कर बाजार स्टँड बस स्टँड रोज इथं प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या आरोग्याशी होणारा खेळ. महानगरपालिका आरोग्य विभाग, एस टी महामंडळ प्रशासन यांना त्यांच्याकडून होणाऱ्या दुर्लक्षामुळे प्रवाशांशी होणारा जीवनाचा खेळ त्या ठिकाणी सुरू होता. परंतु प्रसार माध्यमांमध्ये कुंभकर्णाच्या झोपेत असलेले अधिकारी यांना बुडाला लावलेल्या अंजनामुळेच का होईना बस स्टँड प्रशासन खडबडून जागं झालंय. प्रशासकांनी ठक्कर बाजार येथील बस स्थानकात कर्मचारी पाठवून स्वच्छता करण्यास सुरुवात केली आहे. परंतु एका दिवसापुरती झालेली ही स्वच्छता यापुढेही कायम असायला हवी, अशी सर्वसामान्य नागरिकांमधून तसेच ठक्कर बाजार येथील निलेश तीनशेच्या वरती असणारे गाळेधारक, व्यावसायिक, वकील वर्ग यांच्यातून मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.